ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबई पोलीस कर्मचार्‍यांची अरेरावी, जोतिबा डोंगरावरील कर वसूल करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मारहाण. जोतिबा डोंगरावर असलेल्या टोल नाक्यावर गाडी पार्किंग कर आणि प्रवाशी यात्रा कर मागितल्याबद्दल देवस्थान समितीच्या दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. मुंबई पोलीस दलातील पोलिसांकडून कर मागितल्याच्या रागातून ही घटना शनिवारी दुपारी घडली होती. कोडोली पोलिसात 5 जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पन्हाळा तालुक्यातील पोलिसांकडून मारहाणीची ही दुसरी घटना आहे. मिनी ट्रॅव्हल्समधून काही प्रवासी मुंबईहून जोतिबा देवदर्शनासाठी शनिवारी दुपारी आले होते. ही गाडी यमाई मंदिरजवळ असलेल्या टोल नाक्याजवळ आल्यानंतर नाक्यावरील कर वसूल करणारे सुधीर पाटील आणि विशाल माने या कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रवासी कर आणि वाहन पार्किंग कराची ₹160 रुपयेची मागणी केली. यावेळी मिनी ट्रॅव्हल्समध्ये असलेल्या मुंबई पोलीस धनंजय आनंदराव साळुंखे यांनी मी पोलीस आहे असं म्हणून आपले ओळखपत्र दाखवून मी पैसे देणार नाही, आपण पोलीस आहोत, पैसे का मागितलेस म्हणून जाब विचारला. यावेळी कर्मचाऱ्यांनी एकूण 160 रुपये होतात, आपण पोलीस आहात तर किमान वाहन पार्किंग कर 60 रुपये तर द्या. यावेळी विशाल माने यांनी गाडीचा फोटो काढला. त्यानंतर ट्रॅव्हल्समधील काही जणांनी गाडीतून उतरून देवस्थानच्या सुधीर पाटील आणि विशाल माने या दोन कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. ट्रॅव्हल्समधील इतर प्रवाशांच्याकडून मिटवामिटवीचा प्रयत्न झाला. वाद न मिटल्याने अखेर रात्री हा वाद कोडोली पोलीस ठाण्यात आला. रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. आज सकाळी कर वसुलीचे कर्मचारी विशाल लक्ष्मण माने याने कोडोली पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून धनंजय आनंदराव साळुंके, मारुती आनंदराव साळुंखे, दत्तात्रय आनंदराव साळुंखे, शिवाजी संपत साळुंके, तानाजी संपत साळुंके हे सर्वजण करवीर तालुक्यातील गिरगाव येथील आहेत. या सर्वांविरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास कोडोली पोलीस करीत आहेत. पन्हाळा तालुक्यातील पोलिसांकडून मारहाण केलेली ही दुसरी घटना असून काही दिवसापूर्वी पन्हाळा तालुक्यातील नावली येथे एका पोलीस दाम्पत्याने ST चालकास मारहाण झालेली ताजी घटना असतानाच आता मुंबई पोलीस दलातील पोलिसांकडून जोतिबा डोंगरावरील देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्याची घटना घडल्याने पोलिसांच्या अरेरावीबाबत सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.